नमस्कार कला शिक्षक मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. कलाध्यापक सेवांतर्गत प्रशिक्षण निवड वेतन श्रेणी, पाठ 7वा, कला वर्ग व वर्ग व्यवस्थापन. अध्याय निष्पत्ती. 1. कला वर्ग व्यवस्थापनाची संकल्पना समजून सांगतात. 2. कला वर्ग व्यवस्थापन करताना घ्यावयाची काळजी समजून सांगतात. विद्यार्थ्यांच्या विकासात व जडणघडणीतील कला वर्ग व्यवस्थापनाचे महत्त्व सांगतात. कला वर्ग व्यवस्थापनातील शिक्षकांची भूमिका समजावून सांगतात. कला वर्ग व्यवस्थापनाशी संबंधित बाबी सांगतात. पाठातील प्रस्ताविक. कला वर्गातील कार्यात विद्यार्थ्यांचे सहकार्य व समरसता प्राप्त करण्यासाठी केलेल्या वर्तनांच्या व कृतीचा संच म्हणजे कलावर्ग व्यवस्थापन होय. कलावर्ग व्यवस्थापन करताना शिक्षकांनी अध्यापनाचे नियोजन व त्याची जास्तीत जास्त काटेकोरपणे अंमलबजावणी करणे आवश्यक ठरते. कला विषयाची गोडी विद्यार्थ्यांना लागावी म्हणून काही वक्तृत्व, वैयक्तिक मार्गदर्शन तज्ज्ञांचे सहकार्य, अभिरुचीनुसार कला विषयातील उपघटकांच्या अधिक अध्ययनाच्या संधी, विविध अध्यापन पद्धती इत्यादी बाबींचा अवलंब करावा. अध्ययन अध्यापन प्रक्रिया चालू असताना विद्यार्थ्यांना बोलते करावे, प्रश्न विचारावे, जबाबदारी सोपवावी, माहिती मिळवण्यास उद्युक्त करावे. अनेकदा उपक्रम असे असतात की विद्यार्थ्यांना ते मनापासून करावेसे वाटतात. कला शिक्षकाने सहशालेय उपक्रमांचे व्यक्ती विकासातील महत्त्व जाणून त्यांचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. कलात्मक व कलेच्या अभ्यासाला पूरक अशा स्थळांना क्षेत्रभेटी आयोजित कराव्यात. कला वर्गात कला, कलाकार, नृत्य, नाट्य या संदर्भात दिनविशेषांचे आयोजन करावे. चित्र प्रदर्शन भरवावे. कला वर्गात प्रात्यक्षिक कार्य सुरू असते अशा वेळी वर्ग नियंत्रणाकडे लक्ष द्यावे. त्यासाठी विद्यार्थ्यांना योग्य दिशा द्यावी. लादलेल्या शिस्तीपेक्षा स्वयंशिस्त रुजवण्याचा प्राधान्य द्यावे.
विभाग पहिला, कला वर्ग संकल्पना. कला वर्ग संकल्पना. शालेय शिक्षणात विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे प्रमुख उद्दिष्टे असून त्यासाठी विविध विषयासह कला शिक्षणालाही महत्त्व आहे. जसे विज्ञानासाठी प्रयोगशाळा, क्रीडेसाठी मैदान व साहित्य, संगीतासाठी संगीत कक्ष आवश्यक असतो. तसेच कलाविषय प्रभावीपणे शिकण्यासाठी सुसज्ज व स्वतंत्र कलावर्ग असणे गरजेचे आहे. कला शिक्षक प्रात्यक्षिके, शालेय कार्यक्रम, फलकलेखन, सजावट इत्यादी उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देतो. चित्र, शिल्प, हस्तकला, वास्तुकला तसेच नृत्य, नाट्य, गायन, वादन या सर्व ललित कलांचा समावेश अभ्यासक्रमात असल्यामुळे कला शिक्षण अधिक प्रभावी व आनंददायक होण्यासाठी स्वतंत्र कलावर्गाची संकल्पना आवश्यक ठरते. कलावर्ग भाग 2. कलावर्ग कसा असावा? कलावर्ग हा नेहमीच्या वर्गापेक्षा आकाराने मोठा व स्वतंत्र असावा. त्यामध्ये भरपूर नैसर्गिक प्रकाश, शांत व सर्जनशील वातावरण असणे आवश्यक आहे. कलावर्गात वस्तुचित्र, स्थिरचित्र, निसर्गचित्र, कोलाज, भूमिती इत्यादी विषयासाठी लागणारे साहित्य तसेच नृत्य, नाट्य, गायन, वादनासाठी वाद्ये, संदर्भ पुस्तके, छायाचित्रे व तक्ते उपलब्ध असावेत. मोठा व दर्जेदार फळा, रंगीत खडू, प्रात्यक्षिकासाठी मोठे टेबल, फर्निचर, शोकेस व डिस्प्ले बोर्ड असावेत. विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र टेबल, स्टूल, पाण्याची व वॉश बेसिनची सोय, डस्टबिन व आरसा असावा. तसेच कलाविषयक संदर्भ पुस्तके, श्रेष्ठ कलाकारांची चरित्रे व चित्रे असावीत. कला शिक्षकाने विविध कलात्मक वस्तूंचा संग्रह ठेवावा व अध्यापनासाठी CD, DVD, pen drive, internet, Facebook, यूट्यूबसारख्या आधुनिक साधनांचा उपयोग करून कला शिक्षण अधिक परिणामकारक बनवावे. कलावर्ग विभाग तिसरा. कलावर्ग व्यवस्थापन संदर्भात कला शिक्षकाने लक्षात घ्यावयाच्या बाबी. कलावर्ग व्यवस्थापन करताना कला शिक्षकाने स्वच्छता, शांतता व वस्तूंची नीट मांडणी याकडे विशेष लक्ष द्यावे. शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र रंग साहित्य, ब्रश, कागद उपलब्ध ठेवावेत. कलाविषयक पुस्तके, नोंदवही, परीक्षकांचे निकाल व दस्तऐवज व्यवस्थित ठेवण्यासाठी स्वतंत्र कपाटे असावेत.
विद्यार्थ्यांची उत्कृष्ट कलाकृती शोकेस किंवा डिस्प्ले बोर्डवर लावावीत व नियमित बदल करावेत. आधुनिक साधनांचा जसे प्रोजेक्टर, संगणक, CD, DVD, tape recorder यांचा योग्य वापर करून विद्यार्थ्यांना त्याचे ज्ञान द्यावे. वर्गात शिस्त राखण्यासाठी वर्ग प्रतिनिधीची मदत घ्यावी व विद्यार्थ्यांना साहित्य आवरून ठेवण्याची सवय लावावी. नियोजनपूर्वक अध्यापन, शैक्षणिक साधनांचा वापर आणि प्रात्यक्षिकातून कला विषयाची गोडी निर्माण करावी. शासन धोरणे व मूल्यमापन पद्धतीचा अभ्यास करून विद्यार्थ्यांच्या कामाचे योग्य मूल्यमापन करावे आणि त्यांच्या मनात कलेचे सौंदर्य व कलासक्तता रुजवावी. कला शिक्षक मित्रांनो, आज आपण कला वर्ग व वर्ग व्यवस्थापन कसे असावे याबद्दल बरीचशी माहिती आपण जाणून घेतली. तरीही आज बऱ्याच शाळांमधून स्वतंत्र कला वर्ग नसतो, तरी संस्था चालकांनी प्रयत्नपूर्वक हळूहळू कला विषयासाठी कला वर्गाची सोय करून देणे आवश्यक आहे. मोठा व अद्ययावत कलावर्ग शक्य नसेल तर नेहमीच्या वर्गाच्या आकारमानाचा एक वर्ग यासाठी दिला पाहिजे. कला शिक्षकाने देखील नाउमेद न होता उपलब्ध वस्तूंचा उपयोग करून वर्गामध्ये छंद कोपरे, डिस्प्ले बोर्ड, स्पर्धा, स्केचिंग, फलकलेखन, भित्तिचित्रे यांचा वापर करून शाळेत कलेचा पोषक वातावरण निर्मितीसाठी कष्ट द्यावे. विद्यार्थीप्रिय कलाध्यापक होण्यासाठी सर्वकष व सातत्याने प्रयत्न करीत राहावे. विद्यार्थी शक्तीचाही पुरेपूर व योग्य उपयोग करून घ्यावा. तर शिक्षक मित्रांनो, कला वर्ग व वर्ग व्यवस्थापन याबद्दल आपण माहिती जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.